डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येबाबत नवीन अपडेट समोर आली आहे. एका महिलेने आपल्याला आत्महत्येला प्रवृत्त केलं असं डॉक्टर वळसंगकरांनी एका चिठ्ठीत लिहिलं होतं. या महिलेला अटक केल्यानंतर या महिलेच्या चौकशीतून अनेक धक्कादायक पुरावे समोर आले आहेत. आता ही आत्महत्या या महिलेमुळे झाली की ग्रहकलांमुळे हा प्रश्न उभा राहिला आहे. ही महिला वळसंगकरांच्या हॉस्पिटलमध्ये कर्मचारी होती. या हॉस्पिटलमध्ये ती 17 वर्षांपासून कार्य करत होती. मनीषा मुसळे माने व डॉक्टर वळसंगकर यांचे संबंध चांगले असल्यामुळे त्यांना डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मानसकन्या म्हणू जाऊ लागली. काही दिवसात मनीषा हॉस्पिटलमध्ये स्वतःचं हॉस्पिटल असल्यासारखं वागत होत्या. नंतर तिने हॉस्पिटलचा सगळा कारभार स्वतःच्या हातात घेतला आणि मनमानी कारभार सुरू केला. सध्या हॉस्पिटलमध्ये प्रमुख म्हणून डॉक्टरांचा मुलगा आणि सून सर्व कामे पाहत होते. मनीषा यांच्या अशा वागण्यामुळे डॉक्टरांनी 4-5 महिन्यांपासून सगळे कारभार स्वतःच्या हातात घेतले होते. मनीषाला हे सहन नाही झाल्यामुळे ह्या महिलेने हॉस्पिटलच्या आवारात जादूटोणा करण्याचा प्रयत्न केला असं तेथील सेवकाने सांगितले आहे. अमावस्येच्या दिवशी मनीषा रिक्षात बसून कुठेतरी जायची. माहीत नाही, पण येताना लिंबू, काळी बाहुली सोबत घेऊन यायची आणि हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये ठेवायची. एवढेच नाही तर हा डॉक्टर मरणार आहे आणि 6 महिन्यानंतर इथे मीच आहे असा दम ती कर्मचाऱ्यांना देत होती. त्यामुळे या महिलेला बळ कोणी दिले असा प्रश्न निर्माण होत आहे. आणि दुसरीकडे कुटुंबातील सदस्यांनीच डॉक्टर वळसंगकरांचं खच्चीकरण केल्याचं समजत आहे. त्याच्यापेक्षा वयाने लहान असलेल्या नातेवाईकांकडून डॉक्टरांचा वारंवार अपमान केला जात होता आणि त्यांचं मानसिक खच्चीकरण केलं जात होतं. एवढेच नाही तर नातेवाईकांनी डॉक्टरांवर 2-3 वेळा हातही उचलण्याचा प्रयत्न केला होता. डॉक्टर अतिशय हळवे आणि हुशार असल्यामुळे त्यांनी हा छळ सहजपणे सहन केला. विशेष म्हणजे महिला मुसळे माने ही सुद्धा या नातेवाईकाच्या मार्फत सगळी कामे करत होती असेही यातून दिसून आले आहे. त्यामुळे ही महिला केवळ मेन मास्टरमाइंड नसून हा याचा वेगळा मास्टरमाइंड आहे या सगळ्यातून दिसून येत आहे. संशयास्पद आहे. या संदर्भात मेसेज व ऑडिओ क्लिप या महिलेच्या मोबाईलमध्ये आहेत आणि हा मोबाईल पोलिसांनी जप्त केला आहे. या मोबाईलमध्ये आणखी कोणकोणते पुरावे आहेत याचा तपास सुरू आहे.
मनीषा मुसळे माने या महिलेला पोलिसांनी 3 दिवसांची कोठडी सुनावली आहे.